मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. शुक्रवारी सकाळी जालना येथील राजूर टेंभुर्णी रस्त्यावरील गढरेगव्हाण चौकात एक भरधाव वेगाने जाणारी कार सत्तर फूट खोल विहिरीत पडली, ज्यामुळे पाच जण जागीच ठार झाले, अशी माहिती मिळालेली आहे. मृतांमध्ये दोन महिलांचाही समावेश आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि विहिरीतून कार बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. घटनेचा तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी शुक्रवारी सांगितले की, आज सकाळी ही कार भोकरदन तहसीलच्या कोपर्डा गावातून सुलतानपूरला जात होती. गडरेगव्हाण चौकात अचानक एका व्यक्तीने कारला धाक दिली, ज्यामुळे चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि कार थेट विहिरीत पडली. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून टेंभुर्णी पोलिसांना माहिती दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून विहिरीत अडकलेल्या पाच जणांना बाहेर काढले, परंतु पाण्यात गुदमरल्याने काहींचा मृत्यू झाला. प्रशासनाने घटनास्थळी जाऊन मदतीचे सहकार्य केले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.